नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. गरबा समिती करणार अकोला महानगरातील मातृशक्तीचे रक्षण. नवरात्रात येणारा गरबा उत्सव महिला मुलींच्या सांस्कृतिक वैभवाचे प्रतीक असून हे भारतीय संस्कृतीत मातृशक्तीसाठी महत्त्वाचे पर्व आहे. या पर्वात नऊ दिवस महिला मुली गरबा व पारंपरिक खेळात सहभागी होतात. नवरात्र शक्ती जागरणाचे हे पर्व असून या पर्वाला कोणतेही गालबोट लागता कामा नये, यासाठी महानगरातील संपूर्ण मातृशक्तीच्या संरक्षणाची जबाबदारी सार्वजनिक शक्ती जागरण गरबा समिती घेणार असल्याची माहिती पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भाऊसाहेब नाईकवाडे सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत महामंत्री भरत मिश्रा यांनी दिली. यावेळी डॉक्टर अशोक ओळंबे, कमल खरारे, अरविंद शुक्ला, अविनाश देशमुख, गोविंदा सोढा, विजय शहासह शक्ती जागरण गरबा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
सार्वजनिक शक्ती जागरण गरबा रास समितीच्या वतीनं आज या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या समितीच्या माध्यमातून विविध अकोला शहरातील गरबा रास मंडळ आणि जो उर्वरित जो भाग आहे शहराचा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गरबा रास खेळला जातो. या गरबा रासमध्ये महिलांची सुरक्षा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. गरबा रासमध्ये जे महिला आणि युवती गरबा खेळतात, यांना कुठं दुखापत झाली, इजा झाली तर त्यांना मदत करणे. एखाद्या वेळेस आपण पाहतो की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमाव होतो, मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित येतात, अशा ठिकाणी अनुचित प्रकार घडण्याचा घडण्याची शक्यता असते. ही टाळण्यासाठी ही सार्वजनिक शक्ती जागरण गरबा रास समिती निर्माण झालेली आहे. गेली तीन वर्षापासून या समितीचं काम चालू आहे. एक चांगलं कार्य ही समिती करत आहे. या समितीच्या माध्यमातून गरबा रास मंडळ, शासन आणि नागरिकांचा समन्वय साधण्याचं कार्य ही समिती करणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.